मागील पाच वर्षापासून चर्चेत असलेल्या दिशा सालियन मृत्यू प्रकरण आता पुन्हा एकदा प्रकाशझोतात आलंय. दिशा सालियनचे वडील satish salian यांनी हायकोर्टात याचिका दाखल केली असून आपल्या मुलीची आत्महत्या नसून हत्या असल्याचं सांगत त्यांनी या सगळ्या प्रकरणात आदित्य ठाकरे यांच्यावर अनेक गंभीर आरोप केलेत. आठ जून दोन हजार वीस ला दिशाच्या मालाडमधील घरी पार्टीचं नियोजन केलं होतं. मात्र अचानक तिथं आदित्य ठाकरे यांचा एक अंगरक्षक सूरज पांचोली, दिनो मोर्ये ही मंडळी दाखल झाली आणि त्यानंतर दिशाचा बलात्कार करून खून करण्यात आला असा खुलासा करून त्यांनी आदित्य ठाकरेंच्या अडचणी चांगल्याच वाढवलेल्या आहेत. खरं तर दिशाच्या वडिलांनी याआधी तिचा मृत्यू नैसर्गिक पद्धतीनं झाला असून आम्हाला या सगळ्या प्रकरणापासून लांब ठेवा अशी भूमिका व्यक्त केली होती. मात्र आता त्याच वडिलांनी आपला जबाब बदलून थेट आपल्या मुलीवर बलात्कार करण्यात आल्याचा आरोप करत आदित्य ठाकरे यांचे त्या काळातील कॉल रेकॉर्ड्स तपासण्याची मागणी देखील केली आहे. satish salian यांनी ही केस आता पुन्हा एकदा रिओपन का केली असावी? आदित्य ठाकरे यांच्यावर बलात्काराचा आरोप करण्यात येतोय, त्याचा नेमका घटनाक्रम काय होता? हायकोर्टातील याचिकेत आदित्य ठाकरे यांच्यासोबत आणखीन कुणाकुणाची नावं आरोपी म्हणून समोर येतात, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. Disha Salian मृत्यू प्रकरणी नव्यानं चौकशीसाठी दिशाचे वडील satish salian यांनी हायकोर्टात याचिका दाखल केली. त्यांनी या याचिकेत कधीही समोर न आलेल्या अनेक गोष्टी सांगत आपल्या मुलीवर बलात्कार करण्यात आला असून या प्रकरणात आदित्य ठाकरे, किशोरीताई पेडणेकर आणि मुंबई पोलिसांवरही अनेक गंभीर आरोप केलेत. satish salian यांनी आपल्या याचिकेत म्हटलंय की दिशा तिच्या करिअरसाठी खूप गंभीर होती, ती अशी आत्महत्या करणं शक्य नाहीये. माझ्या मुलीचा मृत्यू हा अपघाती झाला असं मला त्यावेळी भासवण्यात आलं, मात्र तिचा मृत्यू हा अपघाती नसून तिच्यावर सामूहिक बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली. माजी महापौर किशोरीताई पेडणेकर, मालाड पोलीस स्टेशनातील अधिकारी त्यांनी ते सांगत असलेली गोष्ट खरी असल्याचं सतत रेटत होते. याच लोकांनी माझ्या कुटुंबाला सतत दबावाखाली आणि नजरकैदेत ठेवलं होतं. आमच्या प्रत्येक हालचालींवर त्यांची नजर होती. मुंबई पोलिसांनी दिशाचा सामूहिक बलात्कार आणि हत्या दडपण्यासाठी सारे साक्षी पुरावे, न्यायवैद्यक अहवाल, शवविच्छेदन अहवाल अशा साऱ्या गोष्टी बनावट तयार केल्या होत्या असा धक्कादायक खुलासा करून दिशाच्या वडिलांनी आपल्या मुलीची हत्या लपवण्यासाठी संपूर्ण सिस्टीमच कशी कामाला लागली होती याचं सविस्तर घटनाक्रम देखील सांगितलाय. फक्त आदित्य ठाकरेच नाही तर त्यावेळी मुख्यमंत्री असणाऱ्या उद्धव ठाकरेंच्याही भूमिकेवर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केले. आठ जून दोन हजार वीसच्या त्या रात्री दिशाच्या मालाड येथील घरात तिच्या जवळच्या मित्रांसह एक पार्टी सुरू होती. मात्र अचानक तिथं आदित्य ठाकरे यांचा एक अंगरक्षक सूरज पांचोली, दिनो मौर्य ही मंडळी दाखल झाली आणि त्या पार्टीचा माहोलच बदलला. या घटनेनंतर दिशाचं जिवंत राहणं अनेकांना त्रासात टाकणार होतं, म्हणून तिला कायमचं शांत करण्यात आलं.
तर घटनेनंतर अनेक राजकारणी आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी अचानक सक्रिय झाले. या घटनेनंतर आदित्य ठाकरे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी फोनवरून सतत संपर्कात होते. याशिवाय दिशाच्या जवळच्या काही व्यक्तींनाही यांनी अनेक फोन कॉल्स केले. दिशाच्या मृत्यूनंतर काही दिवसांनी sushant singh राजपूत याचाही मृत्यू झाला. याच कालावधीत rhea chakraborty सोबत आदित्य ठाकरेंनी चव्वेचाळीस वेळा फोनवर बोलणं केल्याचाही आरोप या याचिकेत करण्यात आलाय. त्यामुळं आदित्य ठाकरे यांचं दिशा सालियन, rhea chakraborty आणि sushant singh राजपूत यांच्याशी नेमकं काय कनेक्शन होतं ते समोर आलं पाहिजे, अशी मागणी देखील या याचिकेच्या माध्यमातून करण्यात आली. दिशाचा मृतदेह बंद दाराआडून हलवून तो बाहेर फेकण्यात आला. तिनं चौदाव्या मजल्यावरून उडी घेत आत्महत्या केल्याचा दावा केला गेला होता. मात्र दिशाच्या मृतदेहावर घटनेशी साधर्म्य असणाऱ्या कुठल्याही खुणा नव्हत्या. गँग रेपच्या खुणा मिटवण्यासाठीच मुंबई पोलिसांनी दिशाचा मृतदेहाचं शवविच्छेदन करण्यात पन्नास तासांचा उशीर केला. दिशाचा मृतदेह देखील आम्हाला फार काळ ठेवू दिला नाहीये. घाईघाईत त्यांचे अंत्यसंस्कार करण्यात भाग पाडण्यात आलं. घटनेच्या दिवशीचं त्या इमारतीचं आणि आसपासच्या परिसराचं सीसीटीव्ही फुटेज रहस्यमयरित्या गायब करण्यात आलं. तिथं असलेल्या अनेकांचं मोबाईल लोकेशन, सीडीआर यांची नोंदच घेतली गेली नाहीये, असं देखील सांगत satish salian यांनी या प्रकरणाची गुंतागुंत समोर आणले. एक मृत्यू लपवण्यासाठी इतक्या हालचाली का करण्यात आल्या, हे सगळं संशयास्पद वाटत नाही का, असे सवाल देखील त्यांनी यावेळी उपस्थित केले. सदर सर्व माहिती असूनही राज्याचे प्रमुख या नात्यानं मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी कोणतीही कारवाई केली नाही. उलट घडलेली घटना संबंधित व्यक्ती आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांना पाठीशी घातलं, त्यामुळं त्यांचाही या प्रकरणी चौकशी झाली पाहिजे. आदित्य ठाकरे, rhea chakraborty, संबंधित पोलीस अधिकारी आणि डॉक्टर्स यांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी झाली पाहिजे. या सगळ्यांची नार्को टेस्ट, ब्रेन मॅपिंग आणि लाय डिटेक्टर चौकशी होणं गरजेचं आहे, असा देखील खुलासा हायकोर्टाच्या या याचिकेतून करण्यात आलाय. त्यामुळं दोन हजार वीस साली घडलेल्या दिशा सालियनचा नैसर्गिक मृत्यू झाला नसून तिचा बलात्कार करून संपवण्यात आल्याचं आणि या प्रकरणातील आदित्य ठाकरे पिता पुत्र आणि महाविकास आघाडी सरकारच्या तेव्हाच्या सगळ्या लपवाछपवीचा भाग आता satish salian यांनी अखेर समोर आणलाय. त्यामुळं औरंगजेब आणि नागपूर दंगलीवरून फडणवीस सरकारवर तुटून पडणाऱ्या आदित्य ठाकरे यांची पुरती कोंडी या सगळ्या प्रकरणामुळे झाली आहे. पण आपल्या मुलीचा मृत्यू नैसर्गिकरित्या झाल्याचं मान्य करणारे satish salian आता अचानक कसे काय पलटले? सरकार विरोधात बोलण्याचा सूड म्हणून आदित्य ठाकरे यांना या केसमध्ये अडकवलं जात असल्याचं ठाकरे समर्थकांकडून सांगण्यात येत आहे. बाकी दिशाच्या वडिलांनी केलेल्या या नव्या आरोपांच्या मुद्द्यांवर तुम्हाला नेमकं काय वाटतं? खरंच disha salian मृत्यू प्रकरणी आदित्य ठाकरे यांचा काही हात असू शकतो का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.